परी आज लेट का झाली?
मी आजारी आहे तरी मला शाळेत पाठवते.
<laughs> अगं दहावीचं वर्ष आहे ग, जायलाच पाहिजे.
काय जुलूम करताय आमच्यावर.
<laughs> जुलूम करत. आज परीच्या स्कूलची बस सुटली आहे आणि तिचे पप्पा आज तिला सोडायला जात आहेत. बाय परी.
बाय.
हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे premsanskriti vlogs. तर तुम्हाला दिसतच असेल सकाळची सुरुवात झालेली आहे. परी लेट झाली होती शाळेत जायला, पण तिचे पप्पा तिला सोडायला गेलेत. मग आता मी तोपर्यंत देवपूजा करून घेतेय. सकाळची आंघोळ वगैरे झाली. कधी कधी देवपूजा होते लवकर, कधी कधी नाही होत. तर आज जरा देवपूजा नाही झाली, मग आंघोळ वगैरे झालेली होती. आता हे परीला सोडायला गेलेत तोपर्यंत मग मी देवपूजा करून घेते. आणि इथंच दारातल्या झेंडूच्या झाडात फुलं आणलीत आणि थोडीशी फुलं मला मिळाली. रोज मला इतकी फुलं मिळतात देवपूजेसाठी, मग तेवढी फुलं आणली आणि मग आता माझी देवपूजा चालू आहे. माझ्या दारात ना झेंडूची फुलं आहेत आणि चाफ्याचं झाड आहे, पण त्याला फुलं कमी येतात. आणि जास्वंदीचं पण झाड आहे. मग जास्वंदीच्या झाडाला रोज मला देवपूजेला लागतील इतकी फुलं मिळतात. मग ही फुलं मी तेवढी देवाला अर्पण करत असते. आणि देवापुढे छोटीशी रांगोळी काढते, दारात पण छोटीशी रांगोळी असते. आणि ही पहा माझी अशी देवपूजा झाली आहे. पूजा झाल्यानंतर ना असं मन प्रसन्न होतं. आणि खरं सांगू का, जोपर्यंत देवपूजा होत नाही ना तोपर्यंत मला दुसरं काम सुचतच नाही. देवपूजा झाली आणि आज आहे गुरुवार आणि gurupushyamrut योग आहे. तर मी उमऱ्याला हळदीचं लेपन करतेय आणि दारावर सुद्धा स्वस्तिक, हळदीचं स्वस्तिक काढून घेतेय. पहिल्यांदा जो उमरा आहे तो मी पाण्यामध्ये थोडंसं गुलाबजल, थोडंसं गंगाजल आणि थोडंसं गोमूत्र टाकते पाण्यामध्ये आणि तो उमरा धुवून घेते. आणि दार सुद्धा मी त्याच पाण्याने स्वच्छ करते एका कपड्याने. आणि त्याच्यानंतर मग हळदीमध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र, थोडीशी चंदन पावडर आणि गोमूत्र टाकून मी हळदीला सुद्धा, उमऱ्याला सुद्धा हळदीचं लेपन करून घेते. हळदीचं लेपन झाल्यानंतर मग उमऱ्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायचं, एक दोन फुलं वाहायची. यांनी ना आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. आणि माझी पूजा होती तोपर्यंत साहेब आलेत बघा आणि साहेबांना नाश्ता द्यायचा आहे. चहा दिलेला नाही, ते परीला सोडायला गेले होते पटकन, त्याच्यामुळे त्यांचा चहा आणि नाश्ता राहिलेला आहे.
आता मग आता माझी पूजा पण झाली आहे, उमरा वगैरे पूजन पण झालेलं आहे. मग आता मी त्यांना चहा आणि नाश्ता देतेय. नाश्त्याला मी आज जास्त काही बनवलेलं नाही. परीला सुद्धा मी टिफिनमध्ये सँडविचच दिलेला होता. आज तिला सँडविच खायची इच्छा होती आणि मग मी ब्रेडचं सँडविच बनवलेलं होतं. नॉर्मल ककडी, गाजर आणि कांदा आणि टोमॅटो हे सगळं घालून त्याच्यावरती थोडंसं चीज टाकून, मेयोनीज टाकून हे मी सँडविच बनवलं होतं आणि तव्यावरती शेकून घेतलं होतं. छान लागतं. आणि आपल्यामध्ये आपण जेव्हा पिझ्झा आणतो की नाही, त्या पिझ्झामध्ये जे आपल्याला ओरिगॅनो वगैरे मिळतं, चिली फ्लेक्स मिळतात ना, ते त्याच्यावरती टाकायचं आणि छान असं हे सँडविच तयार होतं. मग आज साहेबांना सुद्धा सँडविच दिलेला आहे. माझी अजून पूजा बाकी आहे, म्हणजे मी पूजा करून घेतली, पण आज गुरुवार आहे आणि gurupushyamrut योग पण आहे, मग त्याच्यामुळे ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या थोड्याशा राहिलेल्या आहेत. आणि दर गुरुवारी मी स्वामी सारामृताचा एक पाठ पूर्ण करते, म्हणजे 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचते. रोजचं जे असतं ते रोजचं माझं चालू असतं सेवा, पण आजची जी सेवा आहे ही विशेष आहे. मग आता साहेबांना चहा दिला, नाश्ता दिला आणि साहेब गेलेत. मग आता इथं आज gurupushyamrut योग आहे, त्याच्यामुळं मी काय केलंय, ओटा वगैरे स्वच्छ करून घेतला आणि आपल्या ओट्या म्हणजे जी आपला ओटा आहे त्याच्या समोरची जी भिंत आहे, गॅसच्या समोरची जी भिंत आहे त्याच्यावरती आधी तुपाने मी हळदीनं स्वस्तिक काढलेलं आहे. आधी मी तुपाने स्वस्तिक काढून घेतलं आणि त्याच्यावरतीच जे हळदीचं हळद कालवली होती ना मी, त्यांनी ते स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. दोन्ही रेषा आणि चार ते बिंदू पण दिलेले आहेत आणि त्याबरोबर गॅसची पूजा पण केलेली आहे. गॅसची पूजा मी आधीच करायला पाहिजे होती, पण सकाळ सकाळ घाई असते ना, मग आत्ता का होईना पण मी गॅसची पूजा नक्की करून घेते. मग त्यावेळेस आता मी गॅसची पूजा वगैरे केली आणि आता मला पाठाला बसायचं आहे, म्हणजे पारायणाला बसायचं आहे. मग त्याआधी मी वॉशिंग मशीन लावून देते, म्हणजे इकडे कपडे धुत राहतात, मग इथं तोपर्यंत माझा पाठ पण होतो.
तदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
<laughs> कचऱ्याचा डब्बा सुद्धा मी बाहेर ठेवलेला आहे, कारण मध्येच कचरा व्हायला येतो, मग उठता येत नाही, त्याच्या मग ते कचरा राहतो द्यायचा, त्यामुळे मी कचऱ्याचे डस्टबिन वगैरे बाहेरच ठेवलेले आहेत आणि आता मी पाठाला बसलेली आहे.
ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदन कंठा टोपीच्या माला दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ पाहि मां पाहि मां पाहि मां.
तुम्हाला जो डिस्टर्ब करणारा आवाज आहे ना तो एरोप्लेनचा आहे. आमच्या इथे विमानतळ जवळ आहे ना, त्याच्यामुळं इतका डिस्टर्ब होतो ना आवाजाचा.
आता पूजा प्रार्थना जय जय आजी अवतरणा. ओंकार आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती कर गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. अक्कल कोटी वास करू सद्गुरुनाथा. हात जोडितो अंत नको पाहू.
कलुनी मणीचे हित गुज सारे.
दर गुरुवारी तुळशीला मी असं पाण्यामध्ये थोडंसं दूध घालून अर्पण करत असते आणि गुरुवारी हे तुळशीला अर्पण केल्याने, कच्चं दूध अर्पण केल्याने चांगलं असतं. आपण तापवलेलं दूध नाही, कच्चं दूध घ्यायचं असतं. आणि माझी देवपूजा वगैरे आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि आता वेळ आहे स्वयंपाकाची. तर आज मी स्वयंपाकाला काय बनवणार आहे, सगळ्या भाज्या मिक्स, ज्या माझ्याकडे काही भाज्या होत्या ना त्या सगळ्या मिक्स व्हेज बनवते. आणि त्याच्यासाठी मी इथं घेतलेल्या होत्या, माझ्याकडे 2-3 शिमला मिरची होत्या त्या घेतल्या, एक दोन बटाटे होते ते घेतलेले आहेत आणि बीन्स घेतलेली आहे, गाजर होते 1-2 ते घेतलेले आहेत. ह्या सगळ्या भाज्या मी व्यवस्थितपणे कापून घेतलेल्या आहेत आणि त्या छान अशा फ्राय केल्या. ज्या भाज्या मी सगळ्या कापून घेतल्या त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याच्यानंतर कडकडीत तेलामध्ये अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने फ्राय करून घेतल्यानंतर त्या आपण भाजी करतो ना त्याचा त्या स्वाद खूप छान येतो. आणि त्याच्यानंतर मोठे मोठे 2 ते 3 कांदे मी कापून घेतलेत, उभे कापलेत. आणि पहिल्यांदा फोडणी करताना मी 2-3 तेजपत्ता घातलाय, 2 मोठ्या विलायची घातलेल्या आहेत फोडणीमध्ये आणि जिरी मोहरी घालून कांदा घातलाय. कांदा छान परतून घेतला. आणि याच्यासाठी मी ना मसाला जो आहे तो घरातलाच वापरते, म्हणजे मी कुठला मसाला नाही घालत आहे याच्यामध्ये. कांदा व्यवस्थित परतून घेतेय. तिकडे भाज्या वगैरे फ्राय झाल्यात, मग तोपर्यंत मी काय केलं, जिरं थोडंसं भाजून घेतलं, 1 चमचा जिरं, 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा धनं हे व्यवस्थित भाजून घेतलं. थोडीशी कसुरी मेथी पण मी त्याच्यामध्ये हलकीशी गरम करून घेतली आणि त्याची मिक्सरमध्ये पावडर केली. आणि ती पावडर त्याच्या केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट म्हणजे आपण साठवणीचा मसाला आहे तो घातला आणि त्याच्यामध्ये 1 चमचा बेडगी पावडर घातली, थोडीशी हळद घातली आणि त्याच्यामध्ये थोडंसं जी मी आता जिरी आणि ह्याची पावडर केली होती धन्याची ती घातली. त्याच्यामध्ये जे आपलं दूध आहे ना, दुधाला आलेली साई 2 ते 3 चमचे साई घेतली आणि ती त्या पावडरमध्ये मिक्स केली. हा जो मसाला आहे याला कलर पण खूप छान येतो आणि तो मी त्या कांद्यामध्ये टाकला, तो छान परतून घेतला आणि झाकण ठेवून त्याच्यामध्ये टमाटर पण घातलं, झाकण ठेवून तो परतू दिला आणि 5 मिनिटं त्याला तसं शिजू दिलं. आणि त्याच्यानंतर मी जेवढ्या भाज्या मी तळून घेतल्या होत्या ना त्या सगळ्या भाज्या मी त्याच्यामध्ये घातल्या आणि छान मिक्स केलं, मीठ घातलं आणि हे झाकून ठेवले. तोपर्यंत दुसऱ्या साईडला मला खीर बनवायची आहे. मग इथं मी तवा घेतलाय, त्या तव्यामध्ये शेवया घातल्यात आणि मधल्या पातेल्यामध्ये दूध घेतलेले, दूध ठेवले. खीर बनवायची म्हटलं दूध तर पाहिजेच. आणि हे ड्रायफ्रुट्स मी कापून घेतलेत आणि या ज्या शेवाळ्या आहेत ना या शेवयामध्ये ते ड्रायफ्रुट्स भाजून घेतली. दुधाला उकळी आली, त्याच्यामध्ये मी साखर घातली आणि हे जे भाजलेले शेवया आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. दूध उकळलेलं होतं आणि दुधामध्ये मग मी ह्या शेवया घातलेल्या आहेत खीर बनवायसाठी. आणि त्यासोबत ना थोडीशी आपली जी खीर आहे घट्ट होण्यासाठी त्याला घट्टपणा पण येतो आणि एक स्वाद पण छान येतो, म्हणून त्यामध्ये मी घातलेलं आहे 1 चमचा कस्टर्ड पावडर. 1 चमचा कस्टर्ड पावडर थोड्याशा पाण्यामध्ये मी मिक्स केली आणि त्याच्यामध्ये घातली खिरीमध्ये, त्यांनी स्वाद पण खूप छान येतो. आणि उरल्या होत्या चपात्या, मग चपात्या वगैरे करून घेतल्या आणि देवाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवला. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर मग हसबंड आले, त्यांना आधी जेवायला वाढते.
जेवण वगैरे झालं आणि आम्ही लगेच निघालो होतो मार्केटमध्ये. मला घ्यायची होती बाळकृष्णाची मूर्ती आणि ती मी बऱ्याच दिवसापासून माझ्याकडे आहे छोटीशी मूर्ती, पण मला थोडीशी मोठी आणि व्यवस्थित मूर्ती पाहिजे होती. मग ती मूर्ती घ्यायला आम्ही मार्केटमध्ये गेलो. हसबंडला जास्त वेळ नव्हता, त्यामुळे पटकन मार्केटमधून मूर्ती घेऊन मी माघारी आले. आणि आता ही जी वेळ आहे ही संध्याकाळची वेळ आहे. मी छान तयार झाले, साडी वगैरे नेसले आणि आता बाळकृष्णाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे म्हणून आधी मूर्तीला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. गंगाजल, गोमूत्र आणि जे गुलाबजल आहे याने ही मूर्ती आधी स्वच्छ केली आणि त्याच्यावरतीच हळदीचं जे पाणी आहे ते अष्टगंध केसरयुक्त जे आहे त्याच्या पाण्याने पण मूर्तीला मी अभिषेक घातला, ते स्वच्छ धुवून घेतली आणि श्रीसूक्त म्हणत म्हणत मी मूर्तीवरती अभिषेक करते.
ईश्वरी सर्वभूतानां तामेव श्रियं मनसा काममाकृति वाचा सत्यमशिमहि वसुधारूपमनस्य मयि श्रीं शयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीम् आभासञ्जतु स्निग्धानि चिक्लितवस मे गृहे नीच देवी मातरं श्रियं वासे मे कुले।
बाळकृष्णाच्या मूर्तीवर छान अभिषेक घालून घेतला आणि मग हळदीचा छोटासा हळदीचा टीका लावला, चंदनाचा टीका लावला आणि छानसे वस्त्र हे जे मी बाळकृष्णासाठी आणले होते ते वस्त्र त्यांना घातले आणि आता ती मूर्ती विराजमान करायची आहे माझ्या देवघरात. मूर्तीला धूप, दीप आणि दिवा वगैरे दाखवून ना मूर्तीची पूजा करायची, आरती करून घ्यायची आणि आपल्या मंदिरामध्ये प्रतिष्ठापना करायची आणि हात जोडून देवाला विनंती करायची. त्याची एक विधी आहे की आपला जो डावा हात आहे तो आपल्या हृदयाजवळ ठेवायचा आणि आपला जो उजवा हात आहे तो देवाच्या हृदयाजवळ ठेवायचा, देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा छातीवर आणि म्हणायचं की देवाला प्रार्थना करायची की मी आजपासून आपल्याला माझ्या देवघरामध्ये स्थापित करत आहे, माझ्या घरामध्ये आपल्याला स्थापन केलेलं आहे, तर आपली जी सेवा आहे ती माझ्याकडनं अशीच करून घ्या, माझी भोळी भाबडी सेवा मान्य करा, अशी देवाला आपण प्रार्थना करायची आणि आपल्या जे पूजा मंदिरामध्ये आपल्या देवघरामध्ये मूर्ती आपण स्थापित करायची असते.
इथं मी आज काय करते की gurupushyamrut आहे तर मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते. कुंकुमार्चन मी दर अष्टमीला करते, अमावस्याला जमलं तर अमावस्याला पण करते, पण पौर्णिमेला, दर पौर्णिमेला आणि अष्टमीला मी आवर्जून कुंकुमार्चन करते. तर श्रीयंत्रावर इथं मी कुंकुमार्चन आज करून घेतेय.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः.
इथं मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते, ते नवार्णव मंत्र म्हणत म्हणत करते.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः.
तशा बऱ्याच पद्धती आहेत, पण मला ही पद्धत सोपी वाटते, मग मी अशा पद्धतीने करते. gurupushyamrut जो योग आहे त्याच्यामध्ये दान पुण्य आणि सोनं चांदी खरेदी करायला याला सुद्धा खूप महत्त्व आहे, सेवा करण्यासाठी खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी केलेली सेवा ही कितीतरी पटींनी आपल्याला फळ देते.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः.
त्यामुळे या दिवशी केलेल्या सेवेला खूप महत्त्व आहे. या दिवशी ना 12 फुलवातींची सुद्धा सेवा करतात, म्हणजे चांदीचं निरांजन याच दिवशी gurupushyamrut मुहूर्तावरती खरेदी करतात आणि संध्याकाळी आज एक वात, उद्या दोन वात, परत असे चढत्या क्रमाने 12 वाती लावतात, पुन्हा उतरत्या क्रमाने 12 ते 1 पर्यंत फुलवाती लावतात आणि ही सेवा करतात.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे नमो नमः.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवेन. आणि अशा पद्धतीने सेवा केलेली त्याचा खूप छान अनुभव आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटचा रिप्लाय द्यायला मला खूप आवडेल आणि असाच व्हिडिओ मी पुन्हा घेऊन येईन. तर छान छान कमेंट्स करा. व्हिडिओ जर आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर सबस्क्राईब कोणी केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट राहू द्या.